मुख्यमंत्र्यांच्या पेण दौऱ्यापूर्वी congress उमेदवार नंदा म्हात्रेंची पत्रकार परिषद. देवाभाऊ पेणमध्ये येताय ना, तर आमच्या शहराच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन या. पेण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असून भाजप राष्ट्रवादी महायुतीतील उमेदवारांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नोव्हेंबर 26 रोजी पेणमध्ये येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नंदा म्हात्रे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन फडणवीस यांना काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. देवाभाऊ पेणमध्ये येतायत, तर आमच्या शहराच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन या, असे आवाहन करत त्यांनी पेणच्या विकास आराखड्याचा मुद्दा उपस्थित केला. मंत्रालयातील आगीत जळालेला आणि अद्याप न सुटलेला आराखडा कोणत्या स्वरूपात पुनर्संचयित होणार याबाबत त्यांनी स्पष्टीकरण मागितले. अर्बन बँकेच्या ठेवीदारांचे काय, पीएम आवास योजनेच्या लाभार्थ्यांना न्याय कसा मिळणार, तसेच शहरातील प्रलंबित उड्डाणपुलाच्या कामाचे नेमके भविष्य काय याबाबत उत्तरं मागत त्यांनी सध्याच्या सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. निरूपणकार नानासाहेब धर्माधिकारी यांचे नाव वापरत भाजी मंडईमध्ये सुरू असलेल्या अवैध व्यवहारांकडेही त्यांनी लक्ष वेधले. भकास केलेल्या शहरासाठी आणि भ्रष्टाचारात अडकलेल्या लोकांसाठी आम्ही मतदान करावं का, असा थेट सवाल करत नंदा म्हात्रे यांनी महायुतीच्या नेतृत्वाला खुलं आव्हान दिलं.
आजची जी पत्रकार परिषद आहे ही 26 तारखेला देवाभाऊ येत आहेत. त्या देवाभाऊंना काही आमचे प्रश्न आहेत आणि आम्ही त्यांना अत्यंत प्रेमाने विनम्रतेने म्हणतोय, देवाभाऊ येत आहे तर आमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन या. आमचा प्रश्न आहे, आमच्या शहराचा विकास आराखडा जो जुना आहे, जो बदललेला आहे आणि जुना आराखडा मंत्रालयाला लागलेल्या आगीत जळालेला आहे, त्याचं उत्तर घेऊन या देवाभाऊ. इथल्या टक्केवारी घेणाऱ्यांनाच मतं द्या असं सांगायला तुम्ही येणार आहात. आम्ही अशा टक्केवारी घेणाऱ्यांनाच पुन्हा मतदान करायचं का, याचं उत्तर द्या देवाभाऊ. अर्बन बँकेच्या ठेवीदारांना काय घेऊन येणार आहात देवाभाऊ, कोणतं उत्तर घेऊन येणार आहात, त्याचं उत्तर द्या देवाभाऊ. इथे ब्रिजचा जो प्रश्न आहे तो ब्रिज आमचा उड्डाणपूल होणार आहे का, याचं उत्तर द्या देवाभाऊ. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या लाभार्थ्यांना कसा न्याय देणार आहात, याचं उत्तर द्या देवाभाऊ. नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव देऊन भाजी मंडईमध्ये अवैध धंदे करणाऱ्यांनाच आम्ही मतदान करायचं का, ह्याचं उत्तर द्या आम्हाला देवाभाऊ. आणि पेण शहराला जे भकास करून ठेवलेले आहेत त्यांच्यासाठी मतदान मागायला आपण येत आहे देवाभाऊ, अशाच लोकांना आम्ही पुन्हा मतदान करायचं का, भ्रष्ट लोकांना मतदान करायचं का, याचं उत्तर द्या देवाभाऊ.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.